नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण लखपती दीदी योजनेबद्दल जाणून घेऊया. अर्जदार महिला ही भारताची नागरिक असावी. तिचे वय अठरा ते पन्नास वर्षापर्यंत असणे गरजेचे आहे. सदर महिलेचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा कमी असावे. अर्जदार महिलेच्या घरातील कोणीही सरकारी कर्मचारी नसावा. महिलांना बचत गटामध्ये सहभाग घेणे अनिवार्य आहे. अर्ज कसा करावा? या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला सेल्फ हेल्प ग्रुप व्यवसाय योजना तयार करावी लागेल. या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. या आराखड्याचा तसेच लखपती दीदी योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल. त्यानंतर सर्व अटींची पूर्तता झाल्यानंतर महिलांना पाच लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाईल. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो. यासारख्या नवनवीन व्हिडिओंसाठी आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.